चॉकलेटचे आमिष देऊन एका 4 वर्षीय चिमुकलीला घरात नेऊन तिच्यावर 35 वर्षे नराधमाने अत्याचार केल्याची संतापजनक व तेवढीच निंदनीय घटना 31 जुलै 2021 रोजी khamgaon शहरातील शंकरनगर भागात घडली होती. khamgaon शहर पोलिसांनी या प्रकरणी धम्मपाल शेषराव गवई यास अटक केली होती. सदर आरोपीला khamgaon येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश क्रमांक 2 श्री पी. पी. कुलकर्णी यांनी 20 वर्षे सश्रम कारावासाची शिक्षा व 25,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 1 वर्षाचा सश्रम कारावासाची शिक्षा आज सुनावली आहे. आरोपीने दंड जमा केला तर ती रक्कम चिमुकलीच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई म्हणून देण्यात यावी, असाही निकाल आज होळीच्या दिवशी न्यायाधीश श्री कुलकर्णी यांनी दिला. आज 13 मार्च 2025 रोजी हा निकाल दिला. सरकारतर्फे एकूण 9 साक्षीदार खटल्यास तपासण्यात आले, ज्यामध्ये पीडिता, तिची आई, बहीण, वैद्यकीय अधिकारी व पोलीस उपनिरीक्षक ईश्वर सोळंके यांची साक्ष महत्त्वाची ठरली आहे. khamgaon येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री पी. पी. कुलकर्णी यांच्या न्यायालयात सुरू असलेल्या या खटल्यात सरकारतर्फे ॲडव्होकेट कुमारी रजनी डी बावस्कर उर्फ सौ भालेराव यांनी युक्तिवाद केला.
नमस्कार, मी advocate Rajani Bawaskar, special public prosecutor, जिल्हा व सत्र न्यायालय khamgaon. आज 4 वर्षीय बालिकेवर बलात्कार केल्याप्रकरणी विद्यमान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री कुलकर्णी साहेब यांनी आरोपी धम्मपाल शेषराव गवई यास 20 वर्षाच्या सश्रम कारावासाची शिक्षा आणि 25,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 1 वर्षाच्या सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. सदर प्रकरणातील घटना ही 31 जुलै 2021 रोजी khamgaon शहर पोलीस स्टेशन अंतर्गत घडली होती. आरोपीने 4 वर्षीय पीडितेस तिला त्याच्या घरामध्ये नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. ह्या प्रकरणामध्ये PSI Solanke ह्यांनी विद्यमान न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल केले होते. ह्या प्रकरणात सरकार पक्षातर्फे आम्ही 9 साक्षीदारांची साक्ष नोंदवली आहे. ह्या साक्षीदारांपैकी पीडिता, पीडितेची बहीण आणि फिर्यादी तसेच पीडितास वैद्यकीय तपासणी करणाऱ्या वैद्यकीय अधिकारी यांची साक्ष अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. आणि आज विद्यमान न्यायाधीश महोदयांनी आरोपीस उपरोक्त शिक्षा सुनावली आहे. आणि दंडाची जी रक्कम आहे ती जर आरोपीने जमा केली तर ती दंडाची रक्कम फिर्यादीस नुकसान भरपाई म्हणून देण्याचा आदेशसुद्धा विद्यमान न्यायालयाने केला आहे.